राजकीय भूकंप जर म्हणायचा झाला तर तो समरजित घाटगे गटाच्या कार्यकर्त्यासाठी आणि मुश्रीफांच्या कार्यकर्त्यासाठी आहे, आमच्यासाठी काय तो भूकंप नाही. बऱ्याच माध्यमातून आले किंवा तुम्ही विचारला एकाकी पाडण्याचं, आजपर्यंत कागल तालुक्याचा इतिहास बघितला तर माझे वडील चार वेळा आमदार, चार वेळा खासदार, मी जरी पराभूत दोन वेळा खासदार केला झालो असलो तरी एक वेळा खासदार झालो आणि प्रत्येक वेळी मला मोठं मताधिक्य कागल तालुक्याने दिलेलं आहे. त्यामुळे जनता माझ्याबरोबर असल्यामुळे मला काही एकाकी पडल्यासारखं वाटत नाही. कागल तालुक्यातला मतदार आणि नागरिक फार सजग आहे राजकीय दृष्ट्या, म्हणून तर त्याला राजकीय विद्यापीठ म्हणतात. केवळ नेते इकडून तिकडे जातात म्हणून काय राजकीय विद्यापीठ म्हणत नाहीत, पण राग कागल तालुक्याची जनता काय करायचं हे ठरवते. आता या त्याचा प्रत्यय यावेळी सुद्धा येईल. मुश्रीफांना वाटते तळायात आपल्याला आमदार राहायचं आहे आणि जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आमदार राहायचं आहे. मग प्रत्येकाबरोबर जमून तशा युत्या करायच्या आणि युती झाल्यानंतर त्याला बाजूला ठेवायची, त्यांची पद्धती आहे, वापरा आणि फेकून द्या. नाही, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांनी आयुष्यभर आणि पुढच्या आयुष्यात त्यांनी आमदार मंत्री विशेष व्हावं. पण हे करत असताना ज्यांचे ते मैत्री करतात किमान त्यांचे उपकार त्यांनी जाणायला जाणायला पाहिजे. ज्यांना ज्यांनी निर्माण केलं त्या सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, विक्रमसिंह घाटगे असतील, आम्ही काय त्यांच्या एवढे मोठे नाही, आम्ही त्यांच्याबरोबर मित्र म्हणून राहिलो. आणि मग सगळ्यांनी ज्या ज्यावेळी म्हणजे प्रत्येक पायरी चढताना त्या पायरी ते कौतुक करतात, तर पायरी चढून गेली की ती पायरी छाटायचा प्रयत्न करतात.